Hello.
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 HI PRAVAH channel आहे का?
हा.
तर चॅनल कुठं आहे आपलं?
काय?
चॅनल कुठं आहे चॅनल?
चॅनल ते प्रवाह आलं, काय झालं?
म्हणजे हिंगोलीतलं आहे का?
हो.
का महाराष्ट्रातलं कुठंच आहे?
महाराष्ट्रातलंच आहे.
महाराष्ट्रातलं का सर? मी विठ्ठल बांगर, शिवसेना OBC शहर प्रमुख बोलतो. जरा कसं आहे सर, माझ्या मनानं प्रसिद्ध होण्यासाठी काही पण टाकू नये. तुम्ही आमदार बांगर साहेबाच्या बद्दल ते स्टिकर टाकायले, व्हिडिओ टाकायले, जरा जीवाची नाही तणाची तर लाज ठेवा.
ते यांचं नाव प्रवाहाचं नाही ते.
हा हा.
ते दैनिक लोकपत्र नाही का, त्यांचा विषय आहे.
कोण टाकलं त्याला? तर आहे का नंबर आहे का त्याचा? कोण टाकलं ते?
नाही, माझ्याकडे नाही. ते दैनिक लोकपत्र वाचा ना तुम्ही, त्याच्यावर दररोज यायला तर.
कोण बनवलं ते? हा.
अहो, दैनिक लोकपत्र पेपर नाही का, त्यांचं आहे ते. त्यांच्यावर बघा, दररोज यायला तर. त्यांचा सातवा भाग काहीतरी चालू आहे.
ते कोण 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 आहे त्याचं मेन स्थापक कोण आहे?
नाही, ते काय माहित नाही बाबा आपल्या.
पण तुमच्या पेजला आहे ना ते.
अहो, ते दैनिक लोकपत्र नाव आहे ना वर बघा.
अहो, HI PRAVAH चॅनलचं नाव आहे ना HI PRAVAH.
हो, ते दैनिक लोकपत्रावरून घेतलेलं आहे.
तिथून घेतलं आहे. मग तुम्ही टाकलं कशाला?
हा?
तुम्ही कशाला टाकलं?
म्हणजे?
तुम्ही सोडली ना ती पोस्ट.
हा हा.
ती पोस्ट उडवून टाका लवकर.
बरं, ठीक आहे.
नाही उडत सोय लावून टाकल बरं, आलो बोलेल ना.
म्हणजे?
ते उडून टाका ती पोस्ट. बांगर साहेबाची जी पोस्ट टाकली ना, 10 मिनिटं उडाली पाहिजे, ती दिसली नाही पाहिजे चॅनलला.
सोय म्हणजे?
नाही, तुम्ही जी पोस्ट टाकली ना, टाकण्याचं कारण काय ती पोस्ट?
हा. हं?
अहो, तुम्ही जी पोस्ट टाकली का, ते टाकण्याचं कारण काय? तुम्ही पोस्ट टाकली ना, ते कोण टाकली?
हं.
तुम्ही म्हणाले तुम्ही नाही टाकली, पण तुमच्या चॅनल नाही का ती पोस्ट? सांगा मला.
नाही, ते मी काय म्हणले, सोय काय?
अहो, पोस्ट उडून टाका म्हणलं ते. तुम्ही टाकायची चांगली दुसरी एखादी पोस्ट टाका ना म्हणलं.
हा. बरं.
तुम्ही चांगल्या कामात टाका एवढं बुवा.